नमस्कार, मराठी स्टोरीमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. प्रेम यालाच म्हणतात का, भाग 10, एक हृदयस्पर्शी प्रेमकथा. त्या दिवशी हॉटेलमध्ये नीरवला पाहून मेघना खरं तर एक क्षण हरवून गेली होती, पण दुसऱ्या क्षणी तिला जाणीव झाली की त्याची भेटण्याची वेळ चुकली होती. कसंबसं सागर आणि अमेयसमोर बोलताना त्या दोघांनी अगदी अनोळखीपणाच दाखवला. शाळेतलं प्रेम अशा प्रकारे समोर आल्यानं मेघनालाही काही सुचनासं झालं होतं. त्यात सागरला अगोदरच दिलेल्या होकाराचा आता तिला पश्चाताप होत होता, पण ती तरी काय करू शकणार होती? झाल्या प्रकारात तिची काही चूक नव्हती आणि पूजा नीरवचं काय झाले असेल हे पण तिला जाणून घ्यायचे होते. नीरवच्या मनाची अवस्था तर त्याहूनही वाईट होती. जे प्रसंग विसरण्याच्या प्रयत्नात तो होता तेच आज पुन्हा मेघनाच्या रूपाने समोर आले. आणि जर आता ती सुबोधसोबत नाहीच आहे तर काय अर्थ होता शाळेतल्या त्या त्यागाचा? सुबोध आणि मेघनामध्ये नेमकं झालं तरी काय? आणि आज अचानक सागरसोबत लग्न? नीरवचं मन खायला उठत होतं या असल्या बऱ्याच सवालांनी. ऐवाना हॉटेलमध्ये अमेयने वातावरण बरंच खेळकर बनवलं होतं. सागर ही मेघनासोबत असल्याने खुश होता. नीरव आणि मेघनाच्या चेहऱ्यावरही थोडंफार हास्य होतं, पण ते हास्य कुठंतरी बनावटी आहे याची कल्पना अमेयला आली होती. त्या दोघांना पहिल्यांदाच एकमेकांकडे पाहताना अमेयनं पाहिलं होतं. त्यांच्या चेहऱ्यावरचे बदललेले भाव नक्कीच कोड्यात टाकणार होते. लंचनंतर हॉटेलमधून बाहेर पडताना मेघनाने पुढाकार घेतला आणि सागरला म्हणाली, मी अमेय आणि नीरवचा नंबर घेतला तर काही हरकत नाही ना? अगं, यात हरकत असण्यासारखे काय आहे? उद्या आपल्यात भांडण होऊन मी घरातून बाहेर पडलो तर या दोघांशिवाय कुठे जाणार नाही, सागरनं हसतच उत्तर दिले. अमेयनेही सागरच्या हसण्याला साथ दिली आणि नीरवनं मनातच मेघनाच्या चतुराईचं कौतुक केलं. नंबर शेअर करून झाल्यानंतर नीरव आणि अमेय त्यांचा निरोप घेऊन घरी निघाले. सागरही मेघनाला सोडायला गेला. अमेय आणि नीरव रस्त्यावर चालत होते. नीरव आपल्या तंद्रीत हरवला होता. अमेय त्याचंच निरीक्षण करत होता. नीरवला सहज म्हणून विचारले तर तो सरळ सांगणार नाही याची अमेयला खात्री होती, म्हणून त्यानं रोखठोक विचारलं, मेघनाशी तू यापूर्वी भेटला आहेस ना? नीरवनं एक कटाक्ष अमेयवर टाकला, पण काहीच प्रतिक्रिया दिली नाही. नाही, अमेयनं पुन्हा जोर दिला. कधीतरी मोकळं कर तुझं मन. आपल्या मैत्रीची काहीच किंमत नाही का तुला? अमेयच्या या वाक्याने शेवटी नीरवला बोलतं केलं. मेघनासोबतच्या पहिल्या शाळेतल्या आठवणी त्याने अमेयपुढं स्तब्धपणे मांडल्या. त्यानंतर मी विसरून गेलो सर्व. पण आता आयुष्य फक्त शांततेत व्यतीत करायचं ठरवलं आहे. कोणी सोडून गेल्याचा त्रास नाही करून घ्यायचा मला कधी. नीरव. अमेयला नीरवबद्दल वाईट वाटत होतं, पण करण्यासारखं काहीच नव्हतं. त्यात सागरने मेघनाविषयीच्या भावना आधीच मांडल्या असल्याकारणाने त्याच्याशीही काही बोलता येण्यासारखं नव्हतं. पुढे काहीच न बोलता चालत ते दोघे अमेयच्या घराकडे पोचले. तेथून अमेयचा निरोप घेऊन नीरवही घरी जायला निघाला. पण मन मानायला तयार नव्हतं. अपुसकच तो शाळेच्या पटांगणाजवळ आला. पायऱ्यांवर नेहमीच्याच जागी बसला. शाळेतले प्रसंग आठवून त्याला हसायला येऊ लागले. सुबोधची मैत्री, गीताने मेघनाची केलेली वकिली, लवगुरू पूजा. मेघना नकळत त्याच्या गालावर खळी उमटली. आणि सोनल? गालावरची खळी नाहीशी झाली. त्या खळीमुळे पडलेल्या सुरकुत्यांवरनं आसवं घरंगळत खाली टपकू लागली. सुकलेल्या ओठांना त्या आसवांच्या येण्यानं जगण्यातलं खारटपण नीरवला जाणवलं. मनात नसतानाही अश्रू पुसले. उठला आणि घरी जायला निघाला. 2 दिवसांनी मेघनाचा फोन आला. नीरव, संध्याकाळी भेटायला येशील? नीरवला अपेक्षा होतीच या फोनची. त्याला काही गोष्टीचा ताळमेळ लागत नव्हता आणि या सर्वाची उकल होण्यासाठी मेघनाला भेटणं गरजेचं होतं. हो, तुझ्या इथली जागा सांग, मी तेथे येतो, नीरव उत्तरला. खुश होऊन मेघनानं त्याला पत्ता सांगितला. ठरल्याप्रमाणे ऑफिसनंतर नीरव मेघनाने दिलेल्या पत्त्यानुसार एका हॉटेलमध्ये बसला होता. काही वेळातच मेघना आली. कॉफीची ऑर्डर देऊन झाल्यावर दोघे एकमेकांशी थोडे सहज होऊन बोलू लागले. कसा आहेस? लग्न केलेस का? मेघना. ठीक. आणि सागरने सांगितले नाही का माझं लग्न नाही झालं ते? नीरवने हसूनच उत्तर दिले, पण तिचा चेहरा मात्र सागरचं नाव ऐकून पडला. थोडं थांबूनच तिने विचारलं, पूजाचं काय झालं? नीरवच्या मनात आलं की इतक्या वर्षांनी सांगून टाकावं आता मेघनाला की ते फक्त नाटक होतं. पण त्यानं मेघनालाच प्रतिप्रश्न केला, तुझं आणि सुबोधचं का नाही जमलं? कधी ब्रेकअप झाला तुमचा? मेघनाने एक सुस्कारा सोडला. आमचं ब्रेकअप होण्यासाठी अगोदर प्रेम जुळायला तर हवं होतं. मेघना किंचितच हसत पुढे बोलू लागली. मी नाटक केलं होतं जेव्हा पूजाने तुला हो म्हणावं म्हणून.
नंतर सुबोधलाही त्या नाटकात सामील करून घेतलं होतं. आम्ही फक्त तुमच्यासमोर एकत्र असल्याचा आव आणत होतो. आमच्यात प्रेम वगैरे काही नव्हतं, मेघनानं स्पष्टीकरण केले. ते ऐकत असताना नीरवचे डोळे आश्चर्याने विस्फारले. तिचं बोलणं पूर्ण होईपर्यंत तो फक्त आ वासून तिला पाहत होता. शेवटी मेघनानेच त्याला भानावर आणले. बोल काहीतरी. पूजा का सोडून गेली? मेघनानं पुन्हा विचारले. त्याला बोलायचं होतं की तिच्या मनात सुबोधविषयीची प्रेमभावना जागृत.